All fall down. माऊ गाजर खाऊ, आपण दोघे फिरायला जाऊ. आपा आज ख्वाहिश मैंने आपकी पुरी करी. मी महिने ना तुझ्या हातात आता, त्यामुळे तेवढ्या चार महिन्यात छळून घ्यायचं.
चारही नाही राहिले, मोजून घे.
बट शंभूच्या बापाला तुम्ही दहा पैकी किती? कधीच तुम्ही सातच्या वर पास होत नाही. कशी साडी विकत घ्यावी, सध्या ट्रेंडिंग मध्ये काय आहे की मी पैठणी घेऊ? हाय हॅलो, मी काजल आणि हाय आपला कोण आहे? shambhu. सो shambhu, तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. सो आजचा व्हिडिओ संध्याकाळी सुरू करते आणि व्हिडिओ कंटिन्यू करा. हॅलो गाईज, स्वयंपाकाची वेळ झालेली आहे आणि आता काय करायचं आहे, शंभूच्या पप्पाने आयटम सांगून गेले. काय असतं ना, घरात जेव्हा भरपूर भाज्या असतात तेव्हा मात्र प्रश्न पडतो की काय करावं, आणि जेव्हा काही नसतं तेव्हाही प्रश्न असतो. तर आज असं ठरलंय, सध्या आमच्याकडे गंगाफळ खूप जास्त प्रमाणात आणतो आम्ही. श्रावणामध्ये गंगाफळची भाजी खूप छान होते आणि गंगाफळ खूप छान असतं. अगदी बा मस्त गंगाफळ आहे. आणि या गंगाफळाच्या आता मला करायच्या आहे छान गोड दशम्या, ज्या गोड दशम्या आम्हाला सगळ्यांना आवडतात. आमच्याकडे वंदना काकूंनी केल्या होत्या, खूप सुंदर दशम्या गोड असतात आणि चटणी करायची मस्त शेंगदाण्याची, ती तिखट, एक एक नंबर लागतं. सो चला, आणि उद्या श्रावण सोमवार आहे चौथा. बाहेर पसारा बघा आमचा, इतका सगळा पसारा असा मांडलेला असतो. ते पा किती अडचणीत झोपायचं आहे. हा पलंग रिकामा आहे, त्या पलंगावर नको झोपू, ते सांगतोय तो.
मा- मी व्यवस्थित खुर्चीत बसलेली होती, तिथून आला आटे तुझी मांडी आटे मांडी बस.
म्हणूनच सांगितलं त्याला की किती अडचणीत झोपायचं आहे, खाली झोप ना, कितीही पसारा असू द्या. हे पाहून घ्या, शेवटी टी व्ही लावायचं आणि गाणे बघायचं. आणि मी तुम्हाला म्हटलं ना, चाक तोडलं आमच्या शंभूने. मस्त गाडी आहे मात्र ही बरं का. हे जे आहे काळी पाट जी म्हणतो आपण, याला आता आपल्याला सोलून घ्यायचं आहे, कारण ही जरा कडक असते ना, मग वाफायला व्यवस्थित जमत नाही. आणि असे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आणि मग किस बाय किस, खोबरं किस, किस बाय किस, अशा प्रकार करून सगळं किसून घ्यायचं. छान व्यवस्थित किसून घेतलं, थोडंफार तरी जिथलं काढताना आला तिथलं दिसतंय. कढई तापायला ठेवली, यात तूप टाकायचं आहे मला, कारण गोड दशम्या आहे ना म्हणून. आता यावर छान मी झाकण ठेवते आणि थोडा वेळ वाफ येऊ देते. गंगाफळ आहे ना मुळातच गोड असतं, त्यामुळे त्याच्यात आता थोडा गूळ टाकलाय आणि व्यवस्थित थोडंसं पाणी आटू द्यायचं, नाही तर आपण जेवढी कणिक भिजवू लागतच जाते ती कणिक. आज ना आमच्या शंभूने जॉनी जॉनीचं नवीन गाणं म्हटलं. शंभू इकडे ये पटकन. वाफ आली आहे, गूळ टाकून झालाय, आता त्याला पसरवून ठेवते, कारण कणिक बी टाकून मळायचं राहिलेलं आहे. गरम गरम राहतं ना, मग मळता येत नाही, म्हणून ताटात पसरवून ठेवलंय.
गार झालं थोडं थोडं आता पीक पीठ आहे ना टाकायचं आणि व्यवस्थित भिजवून घ्यायचं, कारण जास्त जर टाकलं म्हणजे आपल्याला वरून पाणी टाकायची गरज नको, असं भिजवायचं आहे.
का झालं बच्चूला? तू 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 माझा ड्रेस सोड. हा बघ आई काय करते दाखवू आपण. आई करते आहे गोड गोड पोळी. आता ही शेवटची पोळी लाटणं चालले, आम्ही वाट पाहतोय कधी खायला मिळेल कधी खायला मिळेल. चला
मला चटणीसाठी हे देशील हिरव्या मिरच्या
देते देते देते. चला फटाफट फटाफट करा, शेवटची चाललेली आहे. आमच्या इकडे मुगाची डाळ पण रेडी झालेली आहे आणि थोडीशी केली फक्त आई पप्पांसाठी.
आता नाही आवली.
त्यांना देते ना मिरच्या, किती मागे लागते, फार त्रास देते बरं गाईज ही मला, भयंकर त्रास देते.
चारच महिने आहे ना तुझ्या हातात आता, त्यामुळे तेवढ्या चार महिन्यात छळून घ्यायचं, छळून घ्यायचं.
चारही नाही राहिले, मोजून घे, छळून घे, छळ बाई छळ. आता काय करते, इलाज नाही, माझ्या जवळ नाही तुझ्या जवळ नाही.
पुढे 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 काय राहील, तू येशील तुझ्याशी चांगलं जागा सगळं चांगलं करा असं राहील ना, त्यामुळे आता आहे तोपर्यंत छळून घ्यायचं मस्त.
नाटकी नाही वागायचंय, नाटकी नाटकी नाही वागायचंय तेव्हा पण, कळलं?
आपा ओ आपा, किती दिवसानंतर फरमाईश पुरी झाली आज? साधारण किती दिवस झाले असतील? भोपळाच्या दशम्याकर सांगितलं होतं तुम्हाला तर.
हो ना, आज गंगा प्रतिदशमी केलेले तर आहे, आता बघूया.
नाही, फरमाईशला सांगून किती दिवस झाले होते? कधीच चाललं होतं ना?
हो,
साधारण किती दिवस, महिना झाला का पंधरा दिवस, आठ दिवस, किती?
तेवढं नाही आठवत मला,
अगं बाई, म्हणजे वर्ष झालं की काय?
फार जुना विषय आहे तो.
<laughs> थोडं थोडं खा आणि तुझ्याबरोबर या छटाकलाही खाऊ घाल, गोड दशम्या त्यालाही आवडतील.
घे रे,
कसं आहे, त्याला तर गोड आवडतात धमाबाईला आमच्या. आपा आज ख्वाहिश मैंने आपकी पूरी करी, मेरी भी कर दो जल्दी.
जल्दी पुरी हो जाएगी, पुढच्या वर्षी नक्की.
हाँ हा
छान झाली बरं,
हा काय म्हटलं?
छान झाली, छान.
अगं बाई, माझा नवरा कधीच रेट देत नसतो, पण आज अगदी लवकर रेट दिले.
व्हिडिओसाठी मला छान म्हणावं लागतं.
अगो बाई, म्हणजे पप्पा मला मलाच काय कोणालाच लवकर रेटिंग मिळत नसते, आज मला मिळाली <laughs> कॉम्प्लिमेंट मिळाली की छान झालेली आहे अशी. बट शंभूच्या बाप्पाला तुम्ही म्हणणार दहा पैकी किती? कधीच तुम्ही सातच्या वर पास होत नाही, नेहमी तुम्ही सातच्या खालीच असतात. आता मी छान झाले म्हटलंय ना, मग विचारायला जाणार नाही चूक का कोणाची, किती मिळतील. चल दो गेले आहेत आणि आमचं बिग बॉस चालू झालंय. आणि वा, घरभरचा पसारा आज आहे, आत्याचा नंबर आवरायचा. shambhu पसारा करणार रोज, आजी आवडते. जेवण वगैरे झाले आणि आम्ही बिग बॉस बघत होतो. बिग बॉस बघता बघता छान जेवण झालंय आणि मजा आली खरंच. आम्ही मराठी बिग बॉस अगदी मन लावून बघतो. तो मी प्रयत्न करते डेली ब्लॉग्स टाकायचे आणि मला तुम्हाला एक खूप छान प्रश्न विचारायचा आहे, सो मला आयडियाज देत राहा तुम्ही, आता माझ्या प्रश्नांची उत्तरं द्या. तुम्हाला सगळ्यांना तर माहितीच आहे आमच्याकडे लग्न आहे. सो प्रश्न पडला एक शॉपिंग करण्याचा. सो आबोलीचं साड्यांचा खरेदी करण्याचं चाललंय, मात्र अजून झाला नाही आहे. आणि मला तुम्हाला पर्सनली विचारायचं आहे, माझ्यासाठी कशी साडी विकत घ्यावी, सध्या ट्रेंडिंगमध्ये काय आहे, की मी पैठणी घेऊ, काय वाटतं?
हो थांब जरा, याचं काही वेगळंच असतं. सगळ्यांना thank you म्हणून दे फॉर वॉचिंग. फ्लाइंग किस देऊन दे सगळ्यांना. आणि आणि म्हण shambhu shambhu thank you. <laughs> shambhuची सुद्धा शॉपिंग राहिली आहे खरं तर म्हणायला. आता काहीच नाही, ऑगस्ट महिना लागला आहे. अहो लागला म्हणजे काय, उद्याची पंचवीस तारीख आहे. घाई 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 होणार आहे. सो माझ्या प्रश्नाचं उत्तर नक्की द्या बरं का. वन हो हात दुंगे बरं. अगो बाई अगो बाई बदमाश. shambhu सगळ्यांना म्हणून दाखवा ना इकडे ना. A for Shambhu, A for काय? हा दस दस टेन का? बर दस. हो दस बरोबर. हो ग बाई, हे पाहि त्या टेन लिहिलंय ना, वन झिरो दस टेन. त्या भोपळ्याच्या गोड दशम्या केल्या ना मी, तर गूळ आहे ना हा जास्त टाकायचा, कारण जेव्हा आपण त्यात कणिक ॲड करतो ना तेव्हा गूळ कमी होऊन जातो. हो झोपण्याआधी ना आम्हाला याला जरा दमवायचं असतं की दमला म्हणजे हा पटकन झोपेल असे आम्हाला असं वाटत असतं. हा रिंगा रिंगा खेळायसाठी चाललंय. सो आता तुम्ही आमची गंमत जम्मत बघा आणि आमचे गेम्स बघा, ठीक आहे?
रिंगा रिंगा बघा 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 बघा. चला.
सो पहिला गेम आहे आमचा रिंगा रिंगा रोजेस. हा रिंगा रोजेस पाकिट फुल्ला रोजेस, हुशा हुशा ऑल फॉल डाऊन.
Up and down आहे, up and down.
चला पुन्हा
परत परत पुन्हा पुन्हा.
या इकडे इकडे. बोट कुठे धरायचा? आईचा हात कसा धरायचा?
चपकन.
रिंगा रिंगा रोजेस पाकिट फुल्ला रोजेस, हर्षा हर्षा ऑल फॉल डाऊन.
फटाफट फटाफट फटाफट. हा आता आपली आपली
आता पप्पाच्या याच्यावर ठेवायचं.
इथे.
आपडी तापडी गुळाची पापडी, धम्मक लाडू
इथे. हा
तेल काढू,
तेलंगीचे. हो रिंगा.
रिंगा रिंगा खेळू. आधी आपडी थापडी एकदा खेळ.
एकदा एक.
shambhuला खेळवायचं असतं पण दमणार मात्र आम्ही आहोत. आप्पा असं बोट धरणार बाबा.
हा
हो मग बोट धर. हो बगीच्यातही रिंगा रिंगा असतं बरोबर.
हो बरोबर आहे.
आज आपण घरी खेळूया.
रिंगा रिंगा
रिंगा रिंगा रोजेस पाकिट फुल्ला पोजेस, हुशा हुशा ऑल फॉल डाऊन.
ठेव तू.
तू ठेव पहिले, मग मी ठेवतो. मग माझ्या हातावरती कोण ठेवणार आहे? इकडे.
हा आई, अगं आईजवळ बस ना.
हा, असे बस, असे बस. बस ना का, जाऊ दे.
जाऊ दे, आपण खेळू.
हा, हम्म. ये पकड. हम्म.
आपडी तापडी
ही थापडी गुळाची, हा मग लाडू तेलंगीच
दमक लाडू तेलंगीच धर रे shambhu
स्वतः आता
स्वतःच्या कान चाऊ माऊ गाजर खाऊ आपण दोघे फिरायला जाऊ.
फिरायला जाऊ.
ये जा दे आप्पा, तू आईचा कान धर. हा चाऊ माऊ गाजर खाऊ shambhuला नाही भूर नेऊ आपण दोघे पाणीपुरी खाऊ shambhuला ठेंगा देऊ.
हम्म. ये पक्का
हा, चल धर. आता न्यू गेम, न्यू गेम.
डाऊन.
हे पास काय खेळायची?
निन्ना निन्ना काय निन्ना निन्ना.
तुझ्या रिंगा रिंगामध्ये आम्ही थकतोय, घाम मला येतोय. ए shambhu, ब्ल्यू कलर कुठे रे? इथे ब्ल्यू कलर दाखव बरं. हा रेड कुठे?
आणि रेड.
हा हा येल्लो कलर, येल्लो. हा
shambhu, तू माझ्या पाठीवर बस, मग घोडा घोडा खेळू. हा बस पक्का बस. हम्म, बस. हम्म. अं, धरून ठेव पक्का.
चल मेरे घोडे, टिक टिक टिक, चल मेरे घोडे.
टिक, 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 पक्का धर, पक्का धरून ठेव मला. हे धर, हे धर, हे धर. हम्म, धरून ठेव. हम्म, पक्का धर.
आणि व्हिडिओ इथेच थांबवते. भेटू उद्या सकाळी साडेआठ वाजता. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching.